Hi friends, Nilima's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण बनवणार आहोत चिकनची रेसिपी. आपण सुका चिकन पण बनवणार आहोत आणि ग्रेव्हीवाला पण बनवणार आहोत. एकाच याच्यामध्ये आपण दोन्ही रेसिपी करणार आहोत. तर भरपूर असं तेल घेतलेलं आहे, जेवढं तुम्हाला आवश्यक आहे भाजीसाठी किंवा तळण्यासाठी. सध्या तर आपण तळून राहिलो तर भरपूर तेल टाकलेलं आहे आणि हेच तेल आपण भाजीसाठी वापरणार आहोत. तर चिकन छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. चिकन मी छान स्वच्छ धुवून घेतलं होतं, त्याला काही लावलेलं नाही आहे आणि पाणी निथळून घेतलं होतं चाळणीत काढून. ते चिकन आपण छान फ्राय करून घेतलेलं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. आता तेच तेल घेऊ आपण आणि त्या तेलामध्ये थोडेसे खडे मसाले टाकलेले आहेत. कलमी, मोठी विलायची, 2-4 हिरवी विलायची आणि जावित्री, तेजपत्ता आणि शाही जिरं घेतलेलं आहे. तुम्ही लवंग आणि मिरे पण टाकू शकता, पण ते मी नाही टाकलेलं आहे. आणि आता अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेला आहे. छान परतून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि त्यानंतर आपण 2 ते 3 कांद्याचा पेस्ट करून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. 2-3 कांद्याचा पेस्ट परतून घ्यायचा आहे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांद्याचा पेस्ट छान शिजला गेलेला आहे. 5 ते 10 मिनटं छान मी परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता तिखट मीठ आणि हळद टाकूया. 3 चम्मच तिखट टाकलेला आहे, कारण की 1 किलो आपलं चिकन आहे. तिखट मीठ हळद टाकलेलं आहे आणि किचन किंग मसाला टाकून छान परतून घेतलेला आहे. आणि आता 2 टमाटर पेस्ट बनवून घेतला होता मी, तो पेस्ट टाकत आहे 2 टमाटरचा. आणि हाही छान टमाटरचा पेस्ट पण छान शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण तेल सुटेपर्यंत आपण टमाटरच्या पेस्टला छान शिजवून घेणार आहोत. बघा किती छान शिजला गेलेला आहे टमाटरचा पेस्ट आपला आणि मसाला आपला हा तयार आहे. तर याच्यामध्ये आपण जे फ्राय करून ठेवलं होतं ते चिकन टाकणार आहोत आणि छान मिक्स करायचं आहे. छान मसाला पूर्ण चिकनला लागला पाहिजे. छान मिक्स करायचं आणि 5 ते 10 मिनटं आपण ते छान मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. झाकण लावून छान शिजवून घ्यायचं आहे. बघा आपलं सुकं चिकन आता तयार आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे आपलं सुकं चिकन तयार आहे. मस्तपैकी सांबार टाकायचा.
तर तुम्ही या पद्धतीने सुकं चिकन बनवून घेऊ शकता. आता त्याच चिकनचा आपण ग्रेव्ही करणार आहोत. प्रत्येकाला काही सुकं चिकन आवडत नाही, तर आपण त्यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं आहे. कधीही नॉनव्हेजला थंड पाणी टाकायचं नाही, गरम पाणी टाकायचं आहे. आणि छान ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. उकळी काढून घ्यायची 5-10 मिनटं शिजून. बघा, आता ही चिकन ग्रेव्ही आपली तयार आहे. गरम मसाला लावायचा, गॅस बंद केलेला आहे आणि वरून छान हिरवा सांबार लावायचा बारीक चिरलेला. तर आपलं चिकन ग्रेव्ही तयार आहे. बघा, आपण एका रेसिपीमध्ये दोन रेसिपी कशी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.